नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक गोष्ट तयार करूया. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण एक छानशी गोष्ट तयार करूया. या ठिकाणी एक चित्र दिसत आहे. चित्रामध्ये काही प्राणी दिसत आहेत आणि हे प्राणी आपण बघितलेले आहेत. तर चित्र बघायचं आहे आणि कुत्रा मांजर काय बोलत असतील सांगा बरं, सांगा पाहू काय काय बोलत असतील एकमेकाशी. या चित्रात एक मोठे मांजर दिसत आहे आणि भिंतीवरील चित्रात एक कुत्रा पण दिसत आहे आणि सोबत पाच मांजराचे पिल्ले पण या चित्रात दिसत आहेत. मोठे मांजर चित्रातील कुत्र्याकडे बारकाईने लक्ष देऊन बघत आहे आणि मांजराला कुत्र्याची भीती वाटत असावी की माझ्या पिल्लावर नजर ठेवून आहे आणि केव्हाही तो माझ्या पिल्लावर आक्रमण करू शकते अशी भीती वाटत आहे. मांजराचे पिल्ले एका वस्तूकडे लक्ष ठेवून त्यांच्यासोबत खेळत आहेत. एक मांजराचे पिल्लू कुत्र्याकडे बारकाईने बघत आहे. एक मांजराचे पिल्लू पातेल्यातील दूध पित आहे. कुत्रा हा मांजराचे व मांजराच्या पिल्लाचे बारकाईने निरीक्षण करीत आहे आणि यांच्यावर नजर ठेवून आहे आणि आक्रमण केव्हा करायचं याची तो तयारी करीत आहे की काय असे वाटत आहे. म्हणजे या चित्रामध्ये मांजर आणि कुत्रा हे एकमेकाचे शत्रू असे आणि कुत्रा आणि मांजर यांचं कधीच पटत नाही आणि म्हणून किंवा कुत्रा हा आक्रमण करेल, आपल्या पिल्लांना खाऊन टाकेल अशी त्या मांजरीची भावना आहे आणि म्हणून ती त्या कुत्र्याकडे बारकाईने पाहत आहे. तर अशा प्रकारे या चित्राच्या माध्यमातून आपण कुत्रा आणि मांजर, मांजराचे पिल्ले हे एकमेकाकडे बघून काय बोलत असतील किंवा काय प्रतिक्रिया देत असतील किंवा काय मनामध्ये विचार करत असतील याबद्दल आपण या ठिकाणी माहिती बघून घेतली किंवा या चित्राच्या माध्यमातून समजून घेतलं, कल्पना करून घेतली. बरोबर ना विद्यार्थ्यांनो? तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कुत्रा व मांजर यांच्या संवादाची एक छोटीशी गोष्ट तयार करून घेतली. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.